क्रीडाई या बांधकाम व्यावसायिक संघटनेच्या वतीनं Kolhapur आत शुक्रवारपासून महासैनिक दरबार हॉल इथं दालन प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. आज दुसऱ्या दिवशीही हे प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. क्रीडाई संघटनेच्या वतीनं गेली बारा वर्ष Kolhapur आत दालन प्रदर्शन भरवलं जात आहे. या वर्षीच्या प्रदर्शनाला महासैनिक दरबार हॉलमध्ये शुक्रवारपासून प्रारंभ झालाय. फ्लॅट्स आणि प्लॉट्स खरेदी, सुलभ गृहकर्ज योजना, इंटेरियर डेकोरेशन, बिल्डिंग मटेरियल यासह विविध विषयांची दालनं या प्रदर्शनात असतात. सर्वसामान्य नागरिकांना आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी हे प्रदर्शन उपयुक्त ठरतं. चार वर्षापूर्वी स्थापन झालेल्या वुमन्स विंगकडून सुद्धा या क्षेत्रात भरीव कामगिरी सुरू आहे. विविध ठिकाणी त्यांचं बांधकाम व्यवसायाशी संबंधित शिक्षण आणि प्रशिक्षण सुरू आहे, अशी माहिती दालनचे चेअरमन चेतन वसा आणि व्हाईस चेअरमन प्रमोद साळुंखे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. दरम्यान आज दुसऱ्या दिवशीही नागरिकांनी प्रदर्शन पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. डीप फेरो टेक्नॉलॉजी या विषयावर नंदकुमार जाधव आणि टाकाऊपासून टिकाऊ या विषयावर सुधीर हंजे यांचं आज व्याख्यान झालं. यावेळी क्रीडाईचे अध्यक्ष के पी खोत, गौतम परमार, संदीप मिरजकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.